मला भूक लागली, जेवायला काय आहे?
आज आहे ना मी बनवणार आहे उपासाची भेंडी, कारण तुझा पण उपास आहे ना पिल्लू?
हा.
बघा, माझा छोटासा मुलगा आहे तिसरीला, तो रडत होता उपास धरायचा आहे मला, उपास धरायचा आहे मला, पकडायचाच आहे उपास. तर काल नाही धरला तर तो ना आज धरलाच आहे. म्हणून मी 9 दिवसाचे उपास करणार, पण मी काय त्याला 9 दिवसाचे उपास धरू देणार नाही. तर आता आज त्याने धरलाय उपास, तर आज मी भेंडी बनवणार आहे उपासाची. तर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेलामध्ये आता टाकणार आहे भेंडी फ्राय करायला, म्हणजे चांगली अशी फ्राय करून घ्यायची, त्याच्यात सगळा चिकटपणा गेला पाहिजे.
लय चांगलं दिसतंय मम्मी.
हा नाही, आता बनणार ना अजून.
हा.
हा, कारण तुला भेंडी आवडते ना, म्हणून उपासाची भेंडी बनवायची.
हा.
नवरात्राच्या उपासाला भेंडीची भाजी चालते.
असं राहू दे.
परत तुला हे करावं लागल.
काय?
नाही थांब मी.
अरे झालंय. जास्त मिरची नको टाकू, मला तिखट लागणार.
हा, तुला मी तुझ्या ताटात वाढताना आहे ना तुला मी मिरची काढून देईल बाळा. पण बाकीच्यांसाठी तिखट बनवायची आहे ना, तर त्यांच्यासाठी एवढी मिरची लागणारच.
ठीक आहे.
हा काय बघ किती मिरची आहे, तर आजीला आहे ना खूप तिखट पाहिजे असतं.
हा.
आता आपण आहे ना ही भेंडी थोडी हलवून घेऊया. चांगलीला ना चिकटपणा गेला पाहिजे, तर चांगली फ्राय करायची भेंडीला. आणि आता आपण थोडं मीठ पण टाकायचं आता चवीनुसार, एवढं असं मीठ टाकते मी. आता हलवून घ्यायचं आणखी. हे बघ, आपल्याला ना भेंडीसाठी शेंगदाणे बारीक करून घ्यायचे उकळामध्ये. हे माझं उकळ आहे, मिक्सरला नाही आवडत लावलेलं काय, तर प्रत्येक भाजी बनवताना उकळातच कुटतो आम्ही. आणि भेंडीला जास्त बारीक शेंगदाणे नाही कुटत, जाडसर असे ठेवतो आम्ही. हे बघ, ही चांगली भेंडी फ्राय करून घेतली, खुसखुशीत चांगली झाली भेंडी मस्त. आता
मम्मी लय चांगली वाटतेय.
आता मी ना डिशमध्ये काढून घेते.
डिशमध्ये काढून घेते ना. आता थोडंसं ना तेल टाकायचं, थोडंसं तेल मिरची भाजण्यासाठी. आता थोडासा ठसका येईल पिलो.
हा.
तर मिरची टाकली अशी, गॅस फास्ट. तर मिरची फ्राय करून घ्यायची. बघा भेंडी केवढी आणि मिरच्या केवढ्या, भेंडी आणि मिरची काय ओळखायलाच येणार नाही, एवढी तिखट भेंडी पाहिजे आम्हाला. मिरची पण झाली चांगली फ्राय करून, ठसका उठायला लागला आता. आता यात टाकायची भेंडी आणि फ्राय करून घ्यायची. आता मीराला आमचा खोकला आला. आणि साध्या सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी म्हणजे उपासाची भेंडी तयार झालेली आहे. आता आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. हे बघा उपासाची भेंडी झालेली आपली तयार, मस्त अशी खूप छान दिसायला तर खूपच चांगली झाली, अशी हिरवी असं चांगली मस्त उठलेली आहे. फक्त काय लागतंय लसूण, लसूण नाही टाकायचा. जर ज्या उपास ज्यांना नसतील त्यांनी लसूण टाका भरपूर चांगला, तर मग खूपच भारी लागते. तर उपासासाठी बनवली तर खाली मी शेंगदाण्याचं कूट आणि मिरची आणि भेंडी चांगली फ्राय केली, बस एवढंच. साध्या सोप्या पद्धतीची ही उपासाची भेंडी झाली आपली तयार. चला कशी वाटली भेंडीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की ब्लॉग पण बघा आणि कमेंट करा, लाईक करा. बाय. ज्यांचे उपास नाही आहेत त्यांच्यासाठी केले वांग्याचं कालवण शिजतंय, इकडं दूध तापत ठेवलेलं आहे आणि इकडं बटाट्याचं मिरचू पण बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी मिरच्या भाजते. तर बघा आज मी काय काय जेवण बनवलेलं आहे. हे बघा उपासाचं बटाट्याचं मिरचू पण बनवलेलं आहे, मिरचीचा ठेचा आणि शेंगदाण्याचं कूट घालून हे बटाट्याचं मिरचू केलेलं आहे आणि वांग्याचं कालवण केलेलं आहे, डाळ केलेली आहे, भेंडी बनवलेली आहे, साबुदाणा आहे थोडा, हे थोडंसं कमी तिखटाचं बटाटा पण काढलेलं आहे आणि ह्यात साधं मिरचू पण ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा भात आहे आणि ह्या भगरीच्या भाकरी आणि ह्या टोपल्यामध्ये पण आहेत चपाती आणि भाकरी. एवढं सगळं बघा आज जेवण बनवलेलं आहे. डाळ, भात, वांग, बटाटं, भेंडी, साबुदाणा सगळं एवढं जेवण बनवलेलं आहे. कसा वाटला माझा सगळा स्वयंपाक तर नक्की मला सांगा. चला बाय.